सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आताची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मंडळी, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जर टाइमपास न करता आपण आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. पण त्या अगोदर जर आपल्याला 800 मीटरपर्यंत फोकस देणारी बॅटरी पाहिजे असेल ती किमान 1600 नाही तर 1500 नाही, केवळ फक्त 1250 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच ही बॅटरी मिळू शकते. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि आपली बॅटरी बुक करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती लासलगाव. आवक झाली 430 क्विंटलची. किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4650 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. इथे आवक झाली 5 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला 4500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे, तिचं नाव आहे कारंजा. आवक झाली 2000 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला 4505 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 4655 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4575 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक झाली 225 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला 4675 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 4675 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4675 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक झाली 32 क्विंटलची. किमान दर भेटला 4600 रुपये, कमाल दर भेटला 4666 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4630 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली 5 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला 4650 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4650 रुपये. यानंतरची पुढची बाजार समिती अमरावती. आवक झाली 4041 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला 4550 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 4679 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4614 रुपये. तर मंडळी, हे होते आजचे नवीन सोयाबीन बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर.